आज आहे आपल्या रेशीम बॅचचा दिवस 12वा. <clears throat> आपण जो पाहिलेला आहे आज सकाळी तो आपला आज चौथा पाला पूर्ण झाला आहे, चौथी फिडिंग आपण पूर्ण झाली आहे. आज आपण आपल्या आळीला भरपूर अशी पेशिंग म्हणजे 40 बाय 5.5 फुटाचे आपण <clears throat> 50 अंडे पुंजीसाठी 2 बेड हे पूर्ण केले आहेत आणि आज आपण आपल्या आळीवरती रेशीम चुना हा मारला आहे. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी वा रेशीम चव्हाण विठ्ठल परत एकदा स्वागत करतो तुमचं आपली शेती रेशीम यूट्यूब चॅनलवरती. तर आपण रोज बॅचची डेली रुटीन पाहत असतो. आज आपल्या डेली रुटीनचा 12वा दिवस. आपली आळी देखील चांगली आहे. आळीला आतापर्यंत कुठल्याही प्रकारची रोगाची बाधा नाही. आळी साईज देखील चांगली आहे आणि आपण आळीला पेशिंग देखील चांगली दिली आहे. तर चला तर मग पाहून घेऊया की आज आपण काय काय करायला काय काय करणार आहोत आणि आळीला आपण काल कसा पाला दिला, आपण काल आळीला कशी पेशिंग दिली हे आपण आज या व्हिडिओमधून सविस्तर अशी माहिती पाहणार आहोत. तर व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि शेअर देखील जरूर करा, जेणेकरून तुम्हाला रेशीम शेतीविषयीची नवीन अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचण्यासाठी चॅनल तुम्हाला सबस्क्राईब करावं लागेल. तर शेतकरी मित्रांनो, जास्त वेळ न घेता लागलीच आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करतोय. तर व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत नक्की पहा. शेतकरी मित्रांनो, आज आपल्या रेशीम बॅचचा दिवस 12वा आणि या 12 दिवसामध्ये आपण आपल्या आळीला पूर्ण पेशिंग ही दिलेली आहे. म्हणजेच आपण 50 अंडे पुंजेसाठी 2 बेड हे वापरत असतो, ते आपले आज 40 फुटातले 2 बेड हे पूर्ण झाले आहेत. आळीची पाला खाण्याची जी क्षमता आहे ती आता हळूहळू वाढू लागलेली आहे. तर काल आपण दिवसभरामध्ये तिला एक 4 वेळेस पाला दिलेला आहे. त्यामुळे आपण आळीची साईज या ठिकाणी पाहू शकता की कशा पद्धतीने आपल्या आळीची साईज ही झालेली आपल्या ठिकाणी पाहायला मिळते. तर आपल्या बॅचचा हा 12वा दिवस असून आपण आळीला जो सकाळचा पाला दिला आहे, हा जो पाला आपण पाहत आहात हा आपला ही जी फिडिंग आहे ही आपली चौथी फिडिंग आज पूर्ण झालेली आहे. आळी साईज एकदम चांगली आहे. आळीवरती कसल्याही प्रकारची आणखीन रोगाची बाधाही आज झाली नाही. म्हणजे आपण पावसाळ्यामध्ये पाहिलं की बऱ्याच आळीवरती ग्लसरी असेल, फ्लेजरी असेल किंवा मस्कार्डिनसारखे रोग आपल्या आळीवरती येत असतात. तर ते आपल्याकडे आणखीन आपल्या शेडवरती कसल्याही प्रकारचा रोग आढळून आला नाही किंवा थंडी जास्त असल्यामुळे, वातावरण जास्त गार असल्यामुळे खडू देखील हा रोग देखील आळीला होत असतो. तो देखील आपल्याकडे आणखीन कसल्याही प्रकारचा रोग आढळून आला नाही. कारण आपण नियोजन हे आळीच्या टेम्परेचर मेंटेन असेल किंवा पाल नियोजन असेल हे आपण योग्य वेळी आणि योग्य तेच नियोजन करत असतो. यासाठी आपल्या आळीवरती आजपर्यंत कसल्याही प्रकारच्या रोगाची आणखीन बाधा झालेली आपल्याला पाहायला मिळत नाही. आणि आज आपण आपल्या आळीवरती चुना हे पावडर मारलेलं आहे. तर चुना का मारायचा मी तुम्हाला अगोदरही सांगितलं होतं की आपल्या बेडवरती थोडा का होईना पाला हा शिल्लक असतो, तो पाला पूर्णपणे सुकून जाईल किंवा वाळून जाईल. यासाठी आपण आपल्या आळीवरती चुना मारणं फार गरजेचं असतं, जेणेकरून आपल्या आळीवरती आपल्या बेडवरती कसल्याही प्रकारची जास्त आर्द्रता ही राहणार नाही आणि आपली आळी देखील चांगल्या प्रकारचं पालाही सेवन करेल. यासाठी आपण आपल्या बेडवरती चुना मारणं फार गरजेचं आहे. आपण एक दिवसाआड किंवा 2 दिवसाआड चुना मारला तरी चालेल. तर आता इथून पुढचं जे नियोजन असेल ते आपलं म्हणजे जशी आळी मोठी होईल तशा पुन्हा आणखीन एक अर्धा रॅक वाढवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तो म्हणजे आपल्या पाल्याच्या हिशोबाने आपला जेवढा पाला आहे आपण त्या हिशोबाने आणखीन आळीला पेशिंग देणं गरजेचं असतं. माझ्याकडे जर पाला कमी राहिला तर मी याच्यावरतीच स्टॉप होणार आहे. तुमच्याकडे जर आणखीन पाला असेल तर तुम्ही आणखीन एक अर्धा बेडही वाढवू शकता, जेणेकरून जेवढी आळीला जास्त पेशिंग देता येईल तेवढी आपल्या आळीचा कोश देखील चांगला होईल. पण तो कोश आपल्या पाल्याच्या क्वालिटीनुसार आणि आपल्या पाल्यानुसार राहतो. म्हणजे आपल्याकडे जर पाला जर कमी असेल तर आपण पेशिंग ही कमीच द्यावा, जेणेकरून आपल्याला दुसरीकडून पाला आणण्याची वेळ येऊ नये. तर शेतकरी बंधूंनो, आजचा व्हिडिओ आपण याचा समाप्त करतोय. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत आपली शेती रेशमी या यूट्यूब चॅनलवरती. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून आम्हाला नक्की कळवा.